नमस्कार शेतकरी बंधूंनो, Pranil agri group of companies या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी रहिमतपूर या गावी आलेलो आहोत. तर हे आमचे शेतकरी अशोक पवार, तर यांनी यांच्या या आल्यासाठी आलं लागू नये तसंच आल्याचे मुळांची शाकीय वाढ फुटवा होण्यासाठी त्याने हे दोन्ही kit वापरले. सुरुवातीच्या स्टेजला संवर्धनी आणि नंतर 20-25 दिवसाच्या आसपास यांनी त्यांनी पोषक kit वापरलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं थोडक्यात हे रिझल्ट जाणून घेऊया, त्यांना कसं वाटलं काय, तुम्हाला कसं वाटलं काय बाबा याचे रिझल्ट वगैरे?
रिझल्ट चांगला आहे आम्हाला. आपली लागण आहे 27 तारखेला, 27 मे.
चांगलं. 27 मे, 27 मेची लागण आहे.
हम्म. हम्म.
सुरुवातीला तुम्ही ते खालचं हां संवर्धन हे वापरलं.
ते वापरलं, नंतर हे वापरलं, नंतर वरलं वापरलं.
काळुकी वगैरे तुम्हाला काय वाटते, फुटवा वगैरे चांगला आहे ना?
हो हो, चांगलं आहे आम्हाला कुठला हो, समाधान आहे.
समाधान आहे ना तुम्ही? धन्यवाद.
आणि.